मराठी मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड सात ऑगस्टला शंभूराजसोबत साखरपुडा करून आता तिच्या नव्या आयुष्याची सुरुवात करत आहे. पण त्यांची पहिली भेट कशी झाली आणि हे प्रेमकथा लग्नापर्यंत कशी पोचली, चला जाणून घेऊया. प्राजक्ता सांगते, वयाच्या अठराव्या वर्षीच तिच्याकडे स्थळ यायला सुरुवात झाली होती, पण ती पदवी पूर्ण होईपर्यंत लग्नाचा विचार करणार नाही असे तिने ठरवले होते. एके रात्री सिनेमाचं नाईट शूटिंग सुरू होतं. त्याआधी ती आणि कुटुंब नवीन देवघर घ्यायला जात होते. अचानक समोरून एक ट्रक आला आणि गाडीची धडक झाली. हायपर झालेल्या प्राजक्ताने ड्रायव्हरला मालकाला बोलवायला सांगितलं आणि ते मालक म्हणजेच होणारे नवरे शंभूराज. ड्रायव्हर दारू पिले असल्याने शंभूराजांनी आधी त्याला चांगलीच समज दिली. गाडीचं नुकसान असूनही त्यांनी प्राजक्ताला शांत केलं. काळजी करू नका, मी तुम्हाला सेटवर सोडतो असं सांगत प्रसंग हाताळला. इथूनच दोघांची मैत्री सुरू झाली. बाकी सगळे प्राजक्ताला ताई म्हणायचे, पण शंभूराज मात्र तिला मुद्दाम मॅडम म्हणायचे आणि प्राजक्ता मात्र त्यांना दादा म्हणायची. काही दिवसांनी लग्नाचा विषय निघाला. शंभूराजांनी थेट प्राजक्ताला विचारलं, पण प्राजक्ताने स्पष्ट सांगितलं, आधी घरी येऊन बोला. शंभूराज घरी आले, कुटुंबाची परवानगी घेतली आणि तिच्या करिअरबद्दल जाणून घेतलं. सेटवर येऊन त्यांनी पाहिलं की प्राजक्ता अभिनेत्री असली तरी घरी ती साधी सामान्य मुलगी आहे. शंभूराज ठरवूनच आले होते, लग्न करणार तर हिच्याशीच. सुरुवातीला प्राजक्ताने नाही म्हटलं, कारण शंभूराजांची मोठी जॉईंट फॅमिली होती. पण त्यांच्या प्रेमळ बोलण्याने, कुटुंबाच्या आधाराने आणि सततच्या पाठिंब्याने तिचं मत बदललं. दोघांची घरं फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर, त्यामुळे जवळीक अजून वाढली. प्राजक्ता सांगते, मी असा जोडीदार शोधत होते जो माझ्या करिअरला पाठिंबा देईल आणि शंभूराजांनी पहिल्याच दिवसापासून माझ्या स्वप्नांना साथ दिली. आता तर ते माझ्या आईबाबांशी आणि भावाशी जास्त कनेक्टेड आहेत. अपघातातून सुरू झालेली ही कहाणी आज प्रेम, विश्वास आणि कुटुंबाच्या आशीर्वादाने आयुष्याच्या नव्या टप्प्यात पोहोचली आहे.